माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्वप्न. मी माझ्या देशासाठी पाहिलेलं हे स्वप्न. खंडित झाला देश, उरले ते फक्त अवशेष, रक्ताचे परकीयांनी घातलेल्या घावांचे. पुरावेही आहेत, पुरावेही आहेत पराक्रमाचे, विजयाचे. बळ आहे पुन्हा एक होण्याचे. ईर्षा आहे मनात काहीतरी भव्य दिव्य दाहक करायची. ईर्षा आहे मनात काहीतरी भव्य दिव्य दाहक करायची. या भरतभूला पुन्हा एकदा श्रेष्ठपदी न्यायची. चित्र अस्पष्ट आहे पण आशा आहे उद्याची. चित्र अस्पष्ट आहे पण आशा आहे उद्याची. अखंड होईल मातृभू अभेद्य बलशाली. संकल्प करू सदा झटू पुन्हा एकदा एक होऊ. संकल्प करू सदा झटू पुन्हा एकदा एक होऊ. प्रेमाने आनंदाने सारे एकत्र नांदू. अशक्यप्राय गोष्टी या शक्य करून दाखवू. अशक्यप्राय गोष्टी या शक्य करून दाखवू. वेड्यात काढतील लोक, एक होऊन दाखवू. एवढ्यात सारं घडणार नाही, एवढ्यात सारं घडणार नाही. एक व्यक्ती, एक आयुष्य, एक पिढी पुरणार नाही. हजारो लाखो करोडो हवेत यासाठी. हजारो लाखो करोडो हवेत यासाठी. ध्येय वेडे, तत्वनिष्ठा, कर्तृत्ववान सोबती. हे भव्य स्वप्न उद्याचं उभ्या भारताला पडू दे. हे भव्य स्वप्न उभ्या उद्याचं उभ्या भारताला पडू दे. विसरून सारे भेद भारतीय म्हणून जगू दे. नको आहुती वीरांच्या, युद्ध आता संपू दे. नको आहुती वीरांच्या, युद्ध आता संपू दे. दूरदेशीच्या बांधवांची संवेदना जागू दे. हे मातृभू, हे मातृभू तुझ्या चरणी जीवन पुष्प अर्पू दे. हे मातृभू तुझ्या चरणी जीवन पुष्प अर्पू दे. वाट असो कंटकांची ही पाऊले न थांबू दे. तुझ्या अखंडतेसाठी मज चंदनापरी झिजू दे. तुझ्या अखंडतेसाठी मज चंदनापरी झिजू दे. त्या चंदनाच्या सुवासाने अखंड भारत दरवळू दे. त्या चंदनाच्या सुवासाने अखंड भारत. धन्यवाद.